विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पुस्तकातील एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे इ, घ, र, ई आणि ब या अक्षरांची ओळख आणि सराव. पुस्तक पान नंबर चोवीस वर हा घटक दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अनेक चित्र आहेत, हे तुम्ही पाहत आहात. जसे की ही आहे इस्त्री, ही आहे इमारत, हे आहे इरले, घर, घंटा, घरटे. आता पहा, ही सगळी चित्र आहेत, त्या चित्रांच्या खाली त्यांची नावं दिलेली आहेत. पहा, हे आहे ई, ई ई इस्त्री, ई ई इमारत, हे नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. ई ई इरले. आणि दुसरे अक्षर आहे घ, घ घ घर, याचं नाव हे आहे घराचं चित्र आणि त्याचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे घ घ घर, घ घ घंटा, घ घ घरटे. या ठिकाणी ई आणि हे ई इथे आहे, इथे ई आहे, इथे ई आहे, सारख्याच रंगाने ई हे अक्षर या ठिकाणी दाखवलेलं आहे. तसेच घ देखील सारख्याच रंगाने आपल्याला दाखवलेलं दिसत आहे. आता आपण पुढे काय दिलेलं आहे त्या पद्धतीने कृती करूया. ई तसेच घ हे आवाज ऐक आणि ई अक्षराला गोल कर. म्हणजे ज्या ठिकाणी ई असेल, इथे बरेच शब्द दिलेले आहेत, या शब्दांशी शब्द आपल्याला ऐकायचे आहेत आणि जिथे कुठे आपल्याला ई ऐकू येईल त्याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. आणि जिथे कुठे घ ऐकू येईल, घ ऐकू येईल त्याला काय करायचं आहे, चौकोन करायचा आहे. तर आता आपण शब्द वाचूया आणि सांगितल्याप्रमाणे कृती करूया. आता पहिला शब्द मी वाचत आहे इडली, इडली. आता या ठिकाणी ई, ई हा आवाज आपल्याला या ठिकाणी ऐकू आला म्हणून याला काय करणार आहे मी, गोल. त्यानंतरचा शब्द आहे इथे. पहा, इथे पण मला ई हा आवाज ऐकू आला म्हणून मी या ठिकाणी गोल करत आहे. त्यानंतर आपण आता हा शब्द घेऊया, घार.
घार. या ठिकाणी मला घ चा आवाज ऐकू येत आहे. मग घ या अक्षराला आपल्याला चौकोन करायला सांगितलेला आहे, म्हणून मी घ या अक्षराला चौकोन करत आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे मेघना. मेघना या ठिकाणी आहे घ, म्हणून घला मी चौकोन करत आहे. घम घम, घम घम या ठिकाणी घ आहे आणि इथे पण घ आहे, म्हणून घ या अक्षराला आपण चौकोन करूया. पुढचा शब्द आहे इरा. इरा इथे ई आहे, मग ई या अक्षराला गोल करूया. इकडे, इकडे या ठिकाणी ई आहे, ई या अक्षराला गोल करूया. घेवडा, घ घेवडा या ठिकाणी घ आहे, म्हणून मी या घ ला काय करत आहे, चौकोन करत आहे. अशा प्रकारे ई आणि घ हे आपण आवाज ऐकले आणि सांगितल्याप्रमाणे गोल आणि चौकोन त्या अक्षराला केलेला आहे. त्यानंतर खाली काय सांगितलेलं आहे पहा, गिरव, लिही आणि म्हण. आता या ठिकाणी हे अक्षर आहे ई. या ठिकाणी काही तुम्हाला काय दिलेलं आहे, ई कसा काढायचा ते तुम्हाला दाखवलेलं आहे, ते तुम्ही त्याच्यावरती गिरवायचं आहे आणि त्या पद्धतीने ई लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे ई, ई ई इस्त्री, ई ई इमारत, ई ई इरले. त्यानंतर हे पण तुम्ही पूर्ण करायचं आहे. आता हे अक्षर आहे घ. घ काय करायचं आहे, गिरवायचं आहे आणि या ठिकाणी तो लिहायचा आहे आणि लिहिता लिहिता तुम्ही म्हणणार आहात घ घ घर, घ घ घंटा, घ घ घरटे. अशा प्रकारे हे तुम्हाला लिहून पूर्ण करायचं आहे. आता आपण पान नंबर पंचवीस वरती दिलेला स्वाध्याय पूर्ण करणार आहोत. पहा, या ठिकाणी अनेक चित्र आहेत, जसे की हे हा आहे रवी. आपण आपली आई दही घुसळण्यासाठी या रवीचा वापर करते. हा आहे रवी. ही आहे राखी. हा आहे पेरू. आता या ठिकाणी पहा, हे अक्षर आहे र. र र रवी. पहा, या ठिकाणी र आहे. या चित्राचं नाव खाली लिहिलेलं आहे र र पेरू. या ठिकाणी र आहे. र र राखी.
इथे राखी या चित्राचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर हे आहे ई, आहे की नाही? ई. समई, ही आहे समई. समईचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि इथे शेवटी आहे ई, समई. ही आहे पपई. पपई अशा प्रकारे लिहितात, पपई. पहा या ठिकाणी शेवटी ई आहे. आणि ही आहे आई. हे आहे आईचं चित्र आणि आई हा शब्द असा लिहितात, आई. शेवटी पहा प्रत्येक ठिकाणी ई असल्याचं आपल्याला दिसत आहे आणि ऐकू येत आहे. ई ई समई, ई ई पपई, ई ई आई. आता ही ही जी दोन अक्षर आहे हे आहे हा हे आहे र आणि हे आहे ई. आता आपल्याला काय करायचंय ते वाचूया. र आणि ई हे आवाज ऐक आणि र अक्षराला गोल कर. या ठिकाणी शब्द आहेत, ते शब्द आपल्याला वाचायचे आहेत. म्हणजे मी वाचणार आहे आणि तुम्ही त्याचा आवाज ऐकणार आहात आणि ज्या ठिकाणी र ऐकू येईल तिथे तुम्ही गोल करणार आहात आणि ज्या ठिकाणी ई ऐकू येईल त्या ठिकाणी चौकोन करणार आहात. तर आता आपण शब्द वाचूया. पहा, आता हा शब्द मी वाचत आहे. शब्द आहे चटई. शेवटी काय आलेला आहे? ई. मग या अक्षराला आपल्याला काय करायचं आहे? चौकोन करायचा आहे. चटई. रजई. पहा इथं आलेला आहे ई. मग इथे आपल्याला ई ऐकू आलेला आहे म्हणून आपण या ठिकाणी याला चौकोन करणार आहोत. ताई. या ठिकाणी ई आहे म्हणून मी ई अक्षराला चौकोन करत आहे. जाई. इथे ई आहे म्हणून याला मी चौकोन करत आहे. त्यानंतर आता हा शब्द पाहूया, गाजर. गाजर. र कुठे ऐकू आला? या ठिकाणी र ऐकू आला म्हणून र या अक्षराला मी काय करत आहे? गोल करत आहे. त्यानंतर गारवा. पुन्हा एकदा ऐका, गारवा. र कुठे ऐकू आलेला आहे? या ठिकाणी, म्हणून र अक्षराला मी काय केलेलं आहे? गोल केलेला आहे.
त्यानंतरचा हा शब्द मी वाचते, सणई. सणई. या ठिकाणी ई ऐकू आलेला आहे. ई इथे आहे म्हणून या ईला मी काय करत आहे, चौकोन करत आहे. त्यानंतर आता हा शब्द वाचत आहे वरण. वरण. र कुठे आलेला आहे? इथे आलेला आहे. मग आता या र अक्षराला मी काय करत आहे, गोल करत आहे. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे? गिरव, लिही आणि म्हण. आता आपल्याला काय करायचं आहे? गिरव, लिही आणि म्हण. आता हे कोणतं अक्षर आहे? र. आता काय करायचंय? र हे गिरवायचं आहे आणि या ठिकाणी र लिहायचं आहे. आणि लिहिता लिहिता काय म्हणणार आहात? र र रवी, र र राखी, र र पेरू. त्यानंतर पुढचं अक्षर आहे ई. आहे की नाही हा ई? आपण शिकलेलो आहोत आधी ई ई इडलिंबू शिकलेलो आहोत आहोत की नाही? मग तो ई या ठिकाणी लिहायचा आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे ई ई इडलिंबू, ई ई पपई, ई ई समई आणि ई ई आई असं म्हणत म्हणत ई या अक्षराचा तुम्हाला सराव करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पान नंबर सव्वीस वरती काही चित्र दिलेली आहे. चित्र बघ, नाव सांग आणि नाव दाखव. हे चित्र आहे बशी, त्याचं नाव इथे लिहिलेलं आहे बशी. बदक, त्याचं नाव इथे आहे बदक. हा आहे बगळा, त्याचं नाव इथे आहे बगळा. हे चित्र आहे बस, त्याचं नाव इथे लिहिलेलं आहे बस. बादली, या ठिकाणी लिहिलेलं आहे बादली. पहा, हे अक्षर आहे ब, ब बशी. पहा, या ठिकाणी ब दाखवलेला आहे, सारख्या रंगाने ब या ठिकाणी दाखवलेला आहे. बदक या ठिकाणी ब आहे, मी त्याच्या खाली रेष ओढत आहे. बगळा ब, बस या ठिकाणी ब आहे. बादली इथे ब आहे. आता पुढे ब आवाज ऐक आणि ब अक्षराला गोल कर. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, मी वाचते, तुम्ही ऐका आणि ब या अक्षराला गोल करा. जसं की बाबा. बाबा या शब्दामध्ये ब आपल्याला ऐकू येत आहे. बाबा, तर या ठिकाणी ब आहे पा असा, त्याला आपण गोल करूया अशा प्रकारे. पुढचं पुढचा शब्द आहे सरबत. नीट ऐका, सरबत. ब कुठे आहे? या ठिकाणी आहे ब. मग याला आपण काय करूया? गोल करूया. सरबत. बोट. आता ब कुठे ऐकला आपण? या ठिकाणी बोट पहिल्यांदाच ऐकलेला आहे. मग याला मी काय करते? गोल करते. कडुलिंब. कडुलिंब. ब हा आवाज आपल्याला कुठे ऐकू आला? सगळ्यात शेवटी इथे. मग आता आपण ब या अक्षराला गोल करूया. आता काय करूया? ब हे अक्षर आपल्या पुस्तकामध्ये लिहूया. आधी काय करायचं? आधी हे जे ब दिलेलं आहे की नाही, तो ब गिरवायचा आहे आणि नंतर तुमच्या पुस्तकामध्ये लिहायचा आहे. आणि लिहिता लिहिता काय म्हणायचंय? ब ब बदक, ब ब बशी, ब ब बस, ब ब बगळा, ब ब बादली. आणि याचा भरपूर सराव तुम्हाला तुमच्या वहीमध्ये पान भरून करायचा आहे. अशा प्रकारे आज आपण इ, घ, र, ई, ब या मुळाक्षरांचा सराव केला. धन्यवाद.